अला आज सरपंचाचं घर कुठं आहे काय माहिती, आता बघावं लागेल. नाही तर कोणी नाही विचारायला. इथं कोणतरी आहे बा.
खरे आता तर याचं काय होईल.
नमस्कार साहेब,
नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
इकडं कुठं?
मी चेअरमन बाबूराव आहे.
ते
हा मग काम आहे का?
ऐकून घेता का?
हा बोला ना काय.
मी एक शब्द बोललो नाही अजून.
ए बस खाली बस मग.
काय चापतो पहिले तो काय चाप.
तो ए, थक थक आईचे नारे तर साहेब अरे हे कळतील तुम्हाला. हा काही घालता तोंडात.
ते भास्कर नाना घुगे कुठे सरपंच?
कोणता?
भास्कर नाना घुगे,
तो नालायक सरपंच आपला
तो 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 लय नालायक हो, लय अवघड केलं त्यानं गावाला.
साहेब, त्याने ना लय अवघड केलं आमच्या गावचं.
एक बाई त्यानं सोडली नाही.
दहा वर्ष विकास गावचा माग आणला पुढे न्यायचा तर, आणि त्याने एक गावातली बाई सोडली नाही.
हो सोडली नाही.
त्याच्यावर कारवाई करायची आपल्याला.
प्रत्येक कोण घेत राहिला तो.
कारवाई आमच्या त्या रेट होतो, रेट होतो तुम्ही
अरे आमच्या खरंच रेटो वाटलं तुम्हाला आम्ही करवा सहकार्य सहकार्य करू
चहा पाणी करू
असं नाही, अधिकार नाही आम्हाला रेटवायचा, रेटवायचा
नाही. हा
मध्ये नाही रेट मग.
अधिकार नाही.
बरं तुमच्या हात मध्ये घातल्या हो.
ते बघू ना आमचं आम्ही. तू
तेवढा पिंगोबा चांगला
हो हो तेवढा आहे ना बघा हो.
तुम्ही नका शिकवते आम्हाला.
या असे मी साहेब लोक असे करते बरं का, आपल्याकडून माहिती काढून घेते
हां
बरं कुठं आलं घर त्यांचं?
अहो साहेब ते दाखवतो, ऐका ना ऐका ना, मावर संडास खाल्लं हो त्यांना, अख्खं अख्खं साख अख्खं संडास खाल्लं, काही ठेवलं नाही.
आणि त्याजवळ गेले का गोडा बोला त्या. हा
मी काय म्हणतो, एक मिनिट बा. तुम्ही कोण आहे?
आम्ही शिरपतराव.
चेअरमन आहे ना,
शिरपतराव.
चेअरमन आहे.
तुम्ही ह्याच गावात आहे का?
हा या गावची या गावची
हा सोसायटीचे.
चेअरमन कसले?
सोसायटी जवळ तो आता मला खाली करून टाकली सोसायटीने.
अच्छा, बरं बरं बरं.
हां हां
आणि तुम्ही
मी बाबाराव आहे गावातला.
हां
ते मागे चोरीच्या केसमध्ये?
कोण नाही तो जो खाल्ल्या गल्लीतला बाब्या आहे तो तो खाल्ला बाब्या.
तो तो खाल्ला बाब्या, तो
मी बाबराव आहे.
अच्छा अच्छा
सायकल करे ना, हा तो खाल्ले आळे.
सायकल चोर आहे, सायकल चोर बरोबर.
अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. ते दाखवा ना सरपंचाचं घर दाखवा ना.
चल
काय काम आहे का त्याच्याशी तुमचं?
हां काम
हो स साहेब, तो आम्हाला काटत नाही हो.
हा आम्ही दाखवायला गेले हो.
नाही तर तसं आहे ना, अबा चांगल्या करता करायचंच, चांगल्या करता आम्हाला फाशी आली तरी चांगलं, पण ते ना आपला गावचा विकास थांबलाय, माग आलं दहा वर्षी मोर जायचं.
हा आज जायचं काय करायचं? हा थांबलाय भाऊ माहीत
तुम्ही जे इथं बोलताय ना माझ्याशी, हे तुम्हाला जबाब पोलीस स्टेशनमध्ये द्या.
देऊ ना देऊ आम्हाला काय ब्याव काय
जाऊन देऊ जरूर जरूर, तुम्ही गाडी पाठवून द्या, आम्ही आलो जाऊ द्यायला.
हा बस चला चला पो.
दाखवा ना.
साहेब कसं टीम किती आमच्या पाहिजे, लय पैसे खाले हो
बोला.
हो लय हो लय हो
गावातले, ज्या जेवढे ईद बाबा आहे ना मुकामीच राहतो, ईद बाबा पैसे खातो.
त्यांच्या पैसे खातो होतो.
हा, तो जर चोर असल तर त्याला शंभर टक्के शिक्षा होणार,
अहो असली चोर आहे, असली चोर आहे तो, चोर कसं म्हणते
हा
त्याची गाय केल्या जाणार नाही,
नाही सरपंच त्याला खाय, मी काय म्हणतो साहेब त्याला खाली करून टाका सरपंच पदावरून.
शंभर टक्के होणार. त्याला आता उचलायला चालेल ना.
त्याच्यावर केस झाली म्हणजे झालाच खाली तो.
हा ते झाले का खाली झाला, आणि एकदा मध्ये टाकलं ना सात आठ महिने बाहेर काढू नका.
हा मग बस बस कपडे काढा साहेब.
बघू बघू चला. हा
हे म्हणजे घर आहे बा त्याचं.
हाय पण तो घरी कधी राहत नाही.
हे घर आहे का?
पण घरी असलं तर पाहू झोपेला काय
हा
घरी नसतं मला माहिती.
घरी झोपेला काय असेल रे.
अरे तो गेला असेल तिकडे
हा
त्या बायक.
हा ते बरोबर. काय बरं आवाज दे
घरी तर कोणी नाही वाटतं.
सरपंच आवाज दे.
सरपंच.
हो सरपंच, हो सरपंच. नाही इकडे नाही, मला जाताना दिसला होता तिकडं मळ्यामध्ये सकाळी.
हा का? नाही माझ्या सकाळी आला तो.
चला ते वावरत असेल तू तोही ना त्या लोकांनीच येड्यात काढल्या म्हणून तो आता तोंडला पे सुटला जागी जागी.
हा का?
अच्छा बरं बरं, इकून जायचो मग इकडे.
हा चला साहेब असं जाऊ असं जाऊ आता.
हा चला ना चला. कुठे आहे त्याचा मला लांब आहे का थोडा?
थोडा लांबच आहे.
जवळ आहे, जवळ आहे, पाय पाय जाऊ शकतो
असं आहे का?
चल.
आपण.
बरं बरं, कुठं इकडं जायचं का?
हा चला.
हा असं नाही का? बोलत कोणाचं
पाटील ड्रायव्हर म्हणजे एस टी मध्ये ड्रायव्हर आहे का ते पाटील?
इकडे बोला त्याला
ठीक आहे, त्यांचा नंबर सेंड करा मला. नमस्कार, ठीक आहे, ठेवतो म्हणून. ओके. हां हो साहेब.
याचं बघ सरपंच ते याच
सरपंच.
सरपंच यायचं ना?
हो.
हो या इकडे
हो मीच सरपंच. का तुम्ही हात का बरं धरला साहेब?
या इकडे.
या इकडे बोला त्यांना.
हात मग का तुमचा काय ते का तगडे धरते का
कमाल झाले राव चेअरमन, तुमचा हा दुसरा टाइम आहे राव. तुम्ही असे काय माझ्या मागं लागले गरीबाच्या?
माझी?
मी झक मारली का सरपंच झालो?
हं?
बाबूराव,
एक मिनिट,
काय
तुमच्यावरती तुम्ही कारवाई होणार आहे, ठीक आहे?
अहो मी काय केलं साहेब?
वालाच पाहिजे सरपंच साहेब, वालाच पाहिजे.
तुम्ही लाच घेतलेली आहे, तुम्ही लाच घेतलेली आहे,
कोण कुठं लाच घेतली?
रांडका बायको पैसे घ्यायचे साहेब.
रिश्वत घेतलेली आहे. आम्हाला तुमचे व्हिडिओ निश्चित पुरावे आलेले आहे. तुम्ही आता पोलीस स्टेशनला चला.
अहो ते काहीतरी खोटं नाटक. हे दोन दोन माणसं आहे ना.
होय शांत, पोलीस स्टेशनला चला, गपचिप मुकाट.
केस केलीस ना त्या बाईने शेवटी केलीस ना?
ठीक आहे ठीक आहे,
यायला तू या सुधारला चल कुठलं काय अडचण.
अहो साहेब, हे दोन्ही माझे दोस्त आहे ना, दोस्त म्हणायची लाज वाटू राहिली यांना. यांनी मला फार माझं वाटोळ करायची वेळ आली. मला समाजसेवेचा छंद आहे. मी एक एक एकर वावर विकून समाजसेवा केली, आतापर्यंत सरपंच झालो.
आता जेलमध्ये करू. ठीक आहे,
आता जेलू आपण माहिती जाऊ.
हा
साहेब मी काय म्हणतो ऐका ना, आपण घरी जाऊ, माझ्या
काय?
तुम्ही दोघं जबाब द्याल. चला,
चहा पाणी घेऊ आपल्या घरी.
तुम्ही जबाब देणार आहेत ना?
हो मग
हो मग.
तयारी आहे ना तुझी?
हा
हा
चला मग, चला चला चला.
ऐका ना साहेब, आपल्या घरी जाऊ ना जरा.
काय?
तुम्ही कशाला टेन्शन घेता, मी आहे ना. अहो कधी पण माहिती का, आपण चुकीचं नाही ना तर आपल्यासोबत कधी चुकीचं होऊच शकत नाही.
चला साहेब.
हा चाल मग.
काय म्हणतो बाबूराव, त्या मध्ये फळं बघायची पळी.
ते पाहि आले बघा.
हा हा
हा
म्हणजे कर्म बी तुम्हीच करायला लावायचं आणि फळ बी भोगायला लावायचं मला. काय राव तुम्ही?
बरं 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 साहेब, आम्हाला बाकी काहीच नको, आम्हाला फक्त न्याय पाहिजे.
बापरे. हा.
जे गोरगरिबांसोबत घडतंय ते नको घडायला. गावचा सरपंच या नात्याने यांचं काम होतं की यांनी एका गरीबाला फसवायचं नव्हतं. यांनी घरकुल हे शासन देतं, या माणसाने यांच्याकडनं पाच हजार रुपयाची मागणी केली.
तुम्ही गंगूबाई का?
हा, त्याचा व्हिडिओ आहे माझ्याकडे,
अच्छा अच्छा, मला व्हॉट्सअप करा बरं व्हिडिओ.
मी लगेच करते सर तुम्हाला.
हं.
नंबर आहे माझा तुमच्याकडे?
अहो पोलीस स्टेशनचा नंबर आहे सर माझ्याकडे.
ओके, काय हरकत नाही, व्हॉट्सअप करून द्या.
हां, आणि यांना अशी शिक्षा द्या ना की यांना बघितल्यानंतर गा कोणत्याही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही गावचा सरपंच असो, ते ह्या व्हिडिओ बघितल्यानंतर त्याला चार वेळेस विचार केला पाहिजे का तो काय चूक करतोय म्हणून.
त्यांच्यावरती कारवाई केल्या जाईल, योग्य न्याय दिला जाईल. तुम्हाला काही काळजी करू नका, काळजी करायचं काही काम नाही.
राजीनामा द्यायला लावू तेव्हा आम्ही सरपंच होऊ.
सरपंच साहेब, जेव्हा याचा राजीनामा होईना तेव्हा आम्ही
मला सरपंच तुम्ही पण नकोय,
मग तुला का आमचा वास तुला का आमचा वास येऊ राहिला काय?
आणणार सुरू.
तुम्ही पण गावचे सरपंच नकोय, तुम्ही पण त्याच माणसासोबत राहणार आहे साहेब. गावचा
नाही नाही
उलट आम्ही जबाबदार रे.
सरपंच हे पद गावकऱ्यांचं काम असतं, पैसे देऊन होणारा सरपंच
ऐका मॅडम, मॅडम एक मिनटं माझं ऐका. हे बघा, सरपंच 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 कोण करायचा, कोण निवडून द्यायचा हा गावाचा विषय आहे.
ही गंगी ना भाऊ ऐकतच नाही.
गावाचा विषय.
आमचा विषय फक्त कारवाईचा आहे, ठीक आहे.
हा,
न्याय द्यायचा विषय आम्ही तो देऊ शंभर टक्के, त्यात काही दुमत नाही.
ए
साहेब, जर नाही सरपंच पद खाली झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे लगेच.
ओपन हा डायरेक्ट नाही काय
अहो अरे सरपंच पद आजच सोड. साहेब एक वाक्य बोलू का? ह्या दोघांनी माझ्यावर अन्याय केलेला आहे अक्षरशः, आणि मी काही लाजबीज घेतली नाही. या बाईकडे माझे पैसे उसने होते, त्यांनी घरी आणून दिला आणि ह्या मॅडमनी हेतू पुरस्कार फोटो काढलेला आहे त्याचा, बाकी काही नाही.
काय ते उसने ते उसने नव्हते.
कसले उसने बिसने?
हा का?
हा, तुम्ही घेतले माझ्याकडून.
ह्या बाई हे सुद्धा या बाईंनी सांगितलेले.
एक मिनिट शांत बसा.
सरपंच ऐका ना,
त्यांनी पैसे कसे मागितले तुम्हाला?
मला म्हणा प दहा हजार द्यावा लागत, तर मी म्हटलं पाच हजार दोन टप्प्यावर देईन, पाच पाच उसने आणून कोणाकून बी असं म्हणले मी.
हा,
आणि दिले तर ठीक आहे म्हणले, तर घरकुल तुमचं परत जाईल.
ऐकले साहेब?
नाही रे
तुमच्या घरातून द्यायचं का?
काय तुझं तुझं काय हा नालाय का?
तुमच्या घरातून द्यायचं का घरकुल त्यांना? हा,
खोटं बोलतो साहेब हे. काय आता काय
हा?
हे बघा सरपंच, सरपंच ऐका, सरपंच ऐका.
न्यायदेवता आंधळी असती.
जसं तुम्हाला लोकशाहीमध्ये ज्याच्याकडे बहुमत असतं त्याला पद दिलं जातं, आलं लक्षात?
बरोबर आहे.
तसं हे सर्व तुमच्या बाजूने एकही बोलायला तयार नाही.
आरोपाचं आरोपाचं बहुमत झालं ब
साहेब यांनी पदाचा अचूक वापर केलेला आहे, यांचं पद गेलं
आरो हा आरोपी
आरोपांचं बहुमत झालं माझ्यावर, हरकत नाही.
पाहिजे.
आरोपींचं बहुमत आहे, ठीक आहे. या गोष्टीमध्ये तुम्ही होता मॅडम तिथे.
हो हो, माझ्याकडे प्रूफ आहे सर, मी तुम्हाला पाठवते.
पैसे कोणाकडे मागितले? तुमच्याकडे मागितले का?
हा,
मी हा मी एवढं म्हणले का बाबा, म्हणलं साहेब असं नका करू, म्हटलं मी लय गरीब आहे, माझं नवरा दारू पिऊन पडतो कुठे, मी एकटी बाई आहे, कसं काय देऊ तुम्हाला, कुठून देऊ?
अच्छा,
तर म्हणे घरकुल परत देऊन टाकीन मी कोणाला बी.
गरीबाचं रक्त पितो हा, गरीबाचं रक्त पितो, गरीबाचं रक्त पितो.
गरीबाचं गरीबाचं आणि टारा टारा आग होतो.
एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. त्यावेळेस हे होते का दोघं?
अं, नाही.
हा,
तो पैसे दिले तर आम्ही होतो का?
हा हा
तो पैसे दिले
नाही नाही, तेव्हा तुम्ही नव्हते दोघं जण.
नाही नाही नव्हते नव्हते
हा मग
नव्हते ना दोघं?
नाही नाही,
नव्हते नव्हते.
यांच्याकडून काही पैसे घेतले का तुम्ही?
मा कोण
तुम्ही
नाही नाही
घेतले,
काही पैसे दिले का यांना?
नाही या ना या ना दिलेच.
मा कोण घेतले साडेचार हजार.
नाही साहेब, काही पण बोलतोय, काही पण बोलतोय.
अच्छा, साडेचार हजार घेतले. ऑनलाईन दिले होते का?
हं?
ऑनलाईन दिले होते?
हा
नाही नाही, कॅश दिली ती कॅश.
हॉटेलात का?
बँकेची स्लिप आहे आपल्याकडे, बँकेची स्लिप आहे ना.
काय पुरावा आहे त्याचा? म्हणजे यांच्या खात्यावर टाकले होते असं?
नाही नाही नाही, कॅश दिली बँकेतून काढले त्या दिवशी ना, त्या तारखेची.
काढले का काढले तू तुम्ही कोणाला वाटून द्या, तो तुमचा निर्णय आहे.
नाही हो, नाही दिले दिले
अरे पण तो हॉटेलला दिले ना त्याला.
लाच दिली केला कामाची काही सरपंचाला?
हॉटेल दिले ना. ए, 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 तू म्हणा ना किती पाहिजे सरपंच जरा.
हॉटेलला दिले याला हॉटेलात.
आम्ही दोघं दोघं.
त्यांनी मागितले होते का पैसे तुम्हाला?
हा
हा बघ.
कशा संदर्भात मागितले होते?
स- ते माझ्या संडास मंजूर करायचं होतं.
हा हो.
संडाससाठी चार हजार,
हो.
हा
बारा हजार संडासाला मंजूर होत्या
हो.
हा.
आणि तू चार हजार रुपये सरपंच घेईल का रे?
हो.
देऊ का तुझ्या?
नाही नाही नाही, हो हो नाही ना, तो म्हणा नाहीच मंजूर होणार.
हा?
हा नाही चालला दुसरे म्हणेल.
वर वरून धमकी दिली तुम्हाला गावात
तुम्ही सर
त्या दोघांचं माहित नाही साहेब
राहायचं का नाही?
तुम्ही पोलीस स्टेशनला या, जबाब द्या तिथे.
आम्हाला.
साहेब सगळं खोटं नाटक आहे हो, असं नका करू.
तू बोलू नको, चल.
चाल चाल लकडाट कर चाल. लय झालं चाल चाल.
साहेब आम्ही पण यायचं सोबत?
तुम्ही स- हो, पोलीस स्टेशनला यावं लागेल तुम्हाला.
ए तो नाव सांगितलं का त्यांना?
चला.
हा सांगितलं ना मग.
चला बरं, चला. देवाच्या बारा वाजून.
काय म्हणजे चिकन.